Good morning sir.
Good morning. बोला, कुठून बोलताय?
Wardha, Vidarbha.
कोणत्या तालुक्यातून?
Wardha तालुक्यातून बोलतो दादा मी.
अच्छा अच्छा अच्छा, बोला अभिजित.
आणि तुम्हाला सांगायला आवडेल की तुमचं सिटीजन will हे जे पुस्तक आहे ते मी छान भरपूरदा दोन तीनदा वाचून घेतलंय.
हो, मग तू जर ते पुस्तक वाचलं असेल तर तुला मी सांगण्यापेक्षा तूच मला सांगितलं पाहिजे की मतदान करताना काय विचार करायचा.
बरोबर दादा, नाही का, माझ्या स्थानिक काही प्रश्नच नाही आहे. जसं तुम्ही म्हटलं सध्याची राजकीय परिस्थिती हा एक महत्त्वाचा मुद्दा नाही का. आपण ज्याला मतदान करतो किंवा मग मतदान नंतर ते व्यक्तिगत स्वार्थासाठी दुसऱ्या पक्षात जातात किंवा या तिकडे नाही का, मग ही एक प्रकारची मतदाराची थट्टा उडवली नाही का, ज्या विश्वासाने आपण मतदान करतो नाही का.
खरं आहे.
आज जर आज आपला देश तरुणांचा देश आहे आणि जर या तरुणांच्या देशामध्ये आपण सत्तरच्या पलीकडे जे लोक काम नाही करत त्यांना जातीच्या समीकरणामध्ये अडकून आपण त्यांना संधी देतो, हे कितपत योग्य आहे? एक आणखी एक महत्वाचा, राज्यकर्ते म्हणतात की जनतेचा आम्ही हा विकास केला, तो विकास केला नाही का, पण कुठेतरी राज्यकर्त्यांनी स्वतःच्यावर काही निर्बंध किंवा नियम बांधून घ्यायला हवेत. जसं आपण अँटी डिफेक्शन लॉ होता शेड्यूल टेन मध्ये नाही का, त्याची पण सर्वात थट्टा उडवली.
बरोबर बरोबर.
म्हणजे माझ्यासारख्या नवीन युवकाच्या युपीएससी एमपीएससी तयारी मी करू राहिलो. पुण्यातही मी दीड दोन वर्ष वास्तवाला होतो. आर्थिक परिस्थितीने मला मागास येऊन पुन्हा अमरावतीला स्थायिक व्हावं लागलं नाही का. आणि माझ्यासारखे असे सामान्य कुटुंबातील ज्या मुलांना पुढे यायचं आहे, शिकायचं आहे नाही का, मग त्यांच्या भविष्याचं काय?
तुम्हाला एकच गोष्ट सांगतो की तुम्ही जर तुम्ही जर सतर्क झालात, मतदार जर सतर्क झाला, मतदार जर विचार करून निर्णय घ्यायला लागला, मतदार विचार करून मतदान करायला लागला, तर या देशाची राजकीय परिस्थिती बदलायला सुद्धा वेळ लागणार नाही. आणि आपण मतदारांनी विचार करावा चांगल्या पद्धतीने. मी जसा फॉर्म्युला तुम्हाला सांगितला, ही देशाची निवडणूक आहे, भावनिक होऊन आपण याच्यामध्ये मतदान करू शकत नाही. मतदान करताना आपल्याला प्रॅक्टिकल राहावं लागेल आणि प्रॅक्टिकल राहताना आपण पन्नास टक्के विचार उमेदवाराचा आणि पन्नास टक्के देशाच्या राजकारणाचा आणि पक्षाचा, पक्षाच्या जाहीरनाम्याचा, पक्षाच्या ध्येय धोरणांचा, पक्षाच्या विचारसरणीचा हा विचार करून मला असं वाटतं की मतदानाचा आपण निर्णय घ्यावा. आणि सव्वीस तारखेला अभिजित, तू आणि तुझे सगळे मित्र यांना घेऊन तू मोठ्या संख्येने मतदान घडवून आण, तरच तू या लोकशाहीच्या उत्सवामध्ये तुझं योगदान दिलं असं वाटेल. बोला अभिजित.
हे लोकसभेच्या निवडणूक पार पडल्यानंतर आपण ज्या जय हिंद चळवळीच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये जे भ्रमिती करता नाही का, आपण माझे तर आदर्श आहेच युवकांचे. सध्याच्या पॉलिटिक्समध्ये आप एकमेव चेहरा उरला की ज्यांना आपण फॉलो करू शकतो. तर मला असं वाटतं तुमच्यासारखी मुलं आमच्या विदर्भाकडे का तयार होत नाहीत?
तुम्हीच पुढे आलं पाहिजे. आता तुम्हालाच तयार व्हावं लागेल. नवीन कोणीतरी येईल याची अपेक्षा नाही करायची, आपणच काम चालू करायचं आता.
आणि माझी विनंती आहे आपणास की आपण विदर्भामध्ये पण थोडासा वेळ घालवावात आणि अशा माझ्यासारख्या नवतरुणांना पुढे आणावं.
नक्कीच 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 अभिजित, शंभर टक्के तू संपर्कात राहा. आपण चांगल्या पद्धतीने काम करू एकत्र. Thank you thank you thank you Abhijit.
धन्यवाद धन्यवाद.